नमस्कार, हा आमचा वाडा. इथे तीन मजली वाडा होता. माझे आजोबा आणि इतर पन्नास लोक असं मोठं कुटुंब इथं राहायचं. ही सगळी जागा आमची आहे, याच्या मागची. आणि ती तिकडे समोर गल्ली आहे, ती दाखवतो मी तुम्हाला. इथे शंभर ते दीडशे जणांचं कुटुंब राहायचं. इथून दोन किलोमीटरवर आमची शेती होती. एकोणीसशे वीसच्या दरम्यानचा काळ आहे तो. एकोणीसशे पंचवीसमध्ये माझे आजोबा संभाजीनगरमध्ये आले. ते मोठे स्वातंत्र्य सैनिक होते. ही आमची गाय रामची, राम जोशी. आता सध्या तो इथं नाही, तो परतूरला गेलेला आहे. ही संपूर्ण जागा त्या मागच्या पडक्या भिंतीपर्यंतची जी जागा आहे ती सगळी आमची आहे. मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. इथं तीन मजली वाडा आणि सर्व कुटुंब इथं राहायचं. माझे वडील. चला आता इथे जोशी लोकांची कॉलनी आहे, ती बघू. ही संपूर्ण जागा आमची. इथे मी लहानपणी यायचो. लहानपणी म्हणजे वयाच्या पंधराव्या वर्षापर्यंत मी इथे येत होतो. जशी जशी प्रगती होत गेली तस तशी गावं ओसाड पडत गेली. समोर आमच्या रावसाहेब भाऊजींचा वाडा, त्याच्या बाजूला तुकारामभाऊ जोशी यांचा वाडा. या सगळ्यांच्या शेती होत्या इकडे. धान्याचे असे ढीग लागायचे इथे, ज्वारी, बाजरी, गहू, डाळी. आता या गल्लीमध्ये जास्त कोणी राहत नाही. ही ती गल्ली, हा तो आमचा वाडा. हे आमच्या रावसाहेब भाऊजींचं घर सावरगावमधलं. या या गल्लीमध्ये मी खेळलो आहे.
भरभराट होती एकेकाळी. काय म्हणलं मावशी? नाही आता नाही, गडबड आहे ना आता पुढचं आम्हाला औंढा नागनाथला जायचं. काय म्हणताय? अरे मी स स सगळं पाहिलेलं नाही तर लहानपणी. रावसाहेब भाऊजी, तुकाराम बुवा. जेवण चाललंय.
हा, जेवा ना.
हा दिनू काकाचा वाडा. जेवण चाललंय. तरी बरीच बरीच सुधारणा झाली. सिमेंटचं आहेच, सिमेंट आलंच आता. पूर्वी तर हेही नव्हतं. हे बघा जुने वाडे. तुकाराम जोशी यांना आम्ही भाऊ म्हणायचो, त्यांचा वाडा आहे. आता तो त्यांनी पूर्ण पाडला आणि नारायणरावांना दिलेला आहे. काय म्हणता नारायणराव, तुम्ही घेतला का मग वाडा? हा बस सगळं संपलं का आता? श्यामने सगळंच मोकळं करून टाकलं, काहीच नाही ठेवलं.
हो. हम्म.
चंदू तर गेलाच आता, चंदू नाही राहिला.
हम्म. ते दोघं गेले ना, हे त्याचे वडील गेले ना, दामांना गेले.
कोण? मधु हा दामू काकाही गेले आणि चंदू पण गेला ना लग्न झाल्यानंतर मुलाचा. त्याचा मुलगा तिकडे याला आहे ना रॉमध्ये,
हो.
सी बी आयमध्ये.
हम्म.
ते दोघंही नवरा बायको याच्यामध्ये आहेत, रॉमध्ये. इथं लहानपणी यायचो ना मी भाऊंकडे.
हो.
हां, लहानपणी म्हणजे दहा बारा वर्षापर्यंत यायचो. त्यावेळेस होतं सगळं आपलं, शेती बीती होती, सगळं होतं आणि सगळं पाहिलेलं इथं. इथं ते समोर ते ओसरी होती, तिथं मागे विहीर पण आहे ना.
तिथं होती विहीर.
इथं विहीर होती ना, इथं विहीर होती. आता काही नाही विहीर तिथं. हां, तिथं विहीर होती, त्या विहिरीपाशी आम्ही खेळायचो बरं का. पप्पा आपले विहिरीत चालले होते. इथं विहीर होती, इथं सगळं ओसरीत भाऊ इथं बसायचे. जुन्या आठवणी, जुने घरं. हे बघा गावातलं घर. या घरामध्ये मी आलेलो आहे, खेळलेलो आहे, अगदी जवळून पाहिलेलं आहे हे सगळं. सावरगावची भेट झालेली आहे आणि एका हॉटेलमध्ये आम्ही जेवायला आलो आहोत. जेवण झालं की आम्ही जाणार आहोत औंढा नागनाथला. मुख्य काम तर आपलं जेवण आहे. सोयाबीन आहे का? काय दिलं?
सोयाबीन मसाला चटणी.
सोयाबीन मसाला मागवलेला आहे, बरोबर चपाती आहे, सलाद म्हणून कांदा लिंबू आहे. आधी पोटोबा करून घ्यावा आणि औंढा नागनाथला निघावं. धन्यवाद.